क्रंची तर आहे आणि माझ्या मते बाहेरपेक्षा हा स्वादिष्ट आहे. तर मंडळी हे बघा, हे आपले आहे साहित्य जे व्हेज बर्गर बनणार आहे. आज आपल्या घरी व्हेज पॅटी बनणार आहे. बाहेर जायची गरज नाही, बाहेर पैसे घालवायची आपल्याला गरज नाही. तर हे साहित्य आहे. साहित्य म्हणजे काय, जास्त काही नाहीये, एवढं दाखवतो. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अजून एक साहित्य ऍड करायचं आहे, ते पण तुम्हाला मी दाखवेल. हे बघा, हे हेलमनचा रिअल मेयोनीज, ही जी कंपनी आहे एकदम बेस्ट क्वालिटीची याच्यामध्ये मेयोनीज असते हे. आणि आपला टोमॅटो केचप आहे, कुठला पण ब्रँड आपल्याला चालेल, पण आणले जर ऑफर मध्ये होतं तर आपल्याला ते भेटलं तर ठीक आहे. आणि मेयोनीज म्हणजे ब्रँडेड आहे, एकदम मस्त छानपैकी लागतो याचा टेस्ट. आणि हे बघा, एक टमाटा, एक कांदा आहे, बटाटे आहेत आणि फ्रोझन वाले वाटाणे. फ्रोझन वाले वाटाणे म्हणजे काय, तर हे मी वाटाणे सोलून फ्रीज मध्ये फ्रोझन केलेलं आहे, बाहेरने फ्रोझन वाले नाही आणलेले. आणि हे आपलं मक्याचे कणीस सहज मार्केटमध्ये आपल्याला भेटतोय. तर हे सगळं साहित्य वापरून आपल्याला बर्गर बनवायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये दोन अजून साहित्य आपल्याला लागणार आहे, ते पण आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवतो. तर मंडळी हे बघा, माझ्या पहिल्या पण व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल हा काय पाहू शकता आणि याला ओळखा. हा आहे लेट्यूसची पाने. बर्गर मध्ये मेन हाच इंग्रेडिएंट असतो खाताना, याला कच्चाच वापरला जातो. कोबी सारखा हाय दिसायला, पण याचा स्वाद वेगळा आहे कोबीपेक्षा. हे एक झालं. आणि त्याच्यानंतर हे बघा ओरिगॅनो, मला माहित असेल ओरिगॅनो दिसतंय, ओरिगॅनो ओरिगॅनो. आणि हे ल्युटस, ल्युटसची पानं. तर हे सगळं आपलं साहित्य वापरून आता मी बनवणार आहे. जे पण साहित्य व्यवस्थित लागणार आहे सगळं इथंच आहे. ह्याच्याने आपण बनवूया आता बर्गरचा पॅटी. आणि पहिल्यासारखाच आणलेला आहे. हे बघा, इंग्लिश ओव्हनचा आहे बर्गर बन्स. एक पॅकेट वीस रुपयाला आहे, चाळीस रुपयामध्ये आपलं काम होऊन जातं. तर कसा वाटलाय बघा, दोन बर्गर आहेत, दोन मागवलेले आहेत हे. तर याच्यामध्ये चार लोक आरामशीर खाऊ शकतात. तर मंडळी हे बघा, आपण आलेलो आहे किचन मध्ये. आता याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता सगळं मिक्सअप दिसेल. हा आपला मका आहे, मक्याचे कणीस आहे, बटाटे आणि थोडेसे वाटाणे. गाजर आपल्याकडे अवेलेबल नाहीये, त्याच्यामुळे तीन चार मी जे साहित्य घेतलेले आहे ह्याला आता आपण उकडून घेऊया, शिजून घेऊया. त्याच्यानंतर आपला बर्गरचा जो व्हेज पॅटी आहे ते रेडी करूया. आता याला शिजायला ठेवूया. बाकीचे इंग्रेडिएंट्स आपण आता तयार करून बनवायला घेऊया.
आता आपला सगळं प्रिपरेशन झालेलं आहे व्यवस्थित. हे बघा, हा आपला ब्रेडचा मी ब्रेड क्रम्ब बनवलेला आहे. ह्याला वाटून जे ब्रेडचे आपले साईडचे असतात कोपरे त्याला, आणि याच्यामध्ये जरा रवा मिक्स केलेला आहे, तर हे आपल्याला उपयोगी पडेल हे टिक्की बनवण्यासाठी. ओके, आणि हे आपले झालेले टिक्की. तर ह्याच्यामध्ये मी ऑरिगॅनो, जिरे पावडर, आपली मिरची पूड, स्वादानुसार मीठ, कोथिंबीर आणि व्हाईट पेपर वापरलेला आहे. आणि हे अशा प्रकारे आपलं हे बघा, अशा प्रकारे आपलं हे टिक्की तयार झालेलं आहे. तर आता ह्याला आपण ह्याच्यामध्ये कोटिंग करून फ्राय करायला घेऊया. तेल पण आता आपला तापलेला आहे, तर चला करूया सुरुवात. तुम्हाला दाखवेल मी कोटिंग पण आपला कसा आहे कसा नाही. नॉर्मल पद्धतीने आपल्याला करायचं आहे. बघा, तुटत असेल का असेल काही नाही हरकत, आपण परत बनवू शकतो. हे अशा प्रकारे आपल्याला सोप्या पद्धतीने घरच्या घरी टिक्की बनवून घेता येते. उगा आपला बाहेर शंभर दीडशे रुपये एका टिक्कीचे घेतात म्हणजे बर्गरचा, त्यापेक्षा बरं हे आपला घरी. हे बघा नॉर्मल पद्धतीने आता मी याच्यामध्ये फ्राय करायला घेतो. तर पब्लिक, हे बघा आपला व्हेज बर्गर रेडी झालेला आहे. आता मी बनवतो, बनवूया, दाखवतो. हे बघा, हे आपले व्हेज पेटी घरच्या घरी रेडी, स्वस्त आणि मस्त. आणि मेयोनीज, केचप, याच्यामध्ये लेट्यूसची पाने, कांदे, टमाटे हा मिक्स मी एक बनवलेला आहे ड्रेसिंग साठी. आणि हे बघा बर्गर बन्स, हे बघा बर्गर बन्स, हे अगोदरच कटिंग केलेला असतो. इंग्लिश ओव्हनचे तुम्ही बर्गर बन्स जेव्हा पण मागवाल तेव्हा असंच तुम्हाला भेटेल, तर तेच मागवा आणि खायला पण चांगलं आहे. हे झालं. त्याच्यानंतर हे आपले व्हेजी, लेट्यूसची पाने, कांदे आणि टमाटे. तर आता बनवायला चालू करूया. या आता हे बनवणार पण मी आता आणि तुमच्यासमोर मी खाऊन दाखवणार आता. क्या बोलती पब्लिक. हे बघा, हे झालं ड्रेसिंग वरचा, त्याच्यावरती लुटीसची एक पान, त्याच्यानंतर हा एक टिक्की, त्याच्यावरती आपला कांदा, त्याच्यानंतर टमाटे आणि हे झालं आपलं ठेवलं इथं. आणि जो वरचा पोर्शन आहे त्याला पण एक ड्रेसिंग. कधीतरी एखाद्या वेळा एवढा हा जास्त लोडेड असलेला बर्गर खाल्ला तर चालेल, पण घरी खातोय आपण बनवून, काय हरकत नाहीये. वेगळाच लागेल, चवच लागेल, काय नुकसान तेवढा काय करणार नाही. तर हे आलं याच्या वरती पाहू शकता. तुम्हाला एकच सिंगल मी बर्गर इथं ठेवून दाखवतो. बघा, पाहू शकता कसं दिसतोय, आहे का ना एकच नंबर हे बर्गर आपला. तर मंडळी झाला आपला बर्गर. या आता खायला टेस्ट करतो आणि बघतो हा बाहेरपेक्षा चांगला आहे का बाहेरपेक्षा जरासा लाईटली म्हणजे कमी आहे. मला तर वाटत नाही, तरी आपण बघूयात. क्रंची तर आहे आणि माझ्या मते बाहेरपेक्षा हा स्वादिष्ट आहे घरी बनवलेला. तर एकदा नक्की तुम्ही ट्राय करा, घरी प्रयत्न करा, बनवा, बाहेरचे पैसे वाचवा आणि घरी सगळेजण खावा, पोट भरून खावा. आणि अशा प्रकारे मी खात राहील, तुम्ही पण खात राहा तुमच्या घरी बनवून. आणि परत पुन्हा एखाद्या कंटेंट मध्ये आपण भेटूया पब्लिक. तर तोपर्यंत बाय बाय. घरी बनवलेला तर एकदा नक्की तुम्ही ट्राय करा, घरी प्रयत्न करा, बनवा, बाहेरचे पैसे वाचवा आणि घरी सगळेजण खावा, पोट भरून खावा. आणि अशा प्रकारे मी खात राहील, तुम्ही पण खात राहा तुमच्या घरी बनवून. आणि परत पुन्हा एखाद्या कंटेंट मध्ये आपण भेटूया पब्लिक. तर तोपर्यंत बाय बाय.